गेल्या जवळपास 3 दशकांपासून भाजपच्या ताब्यात असलेला जालना लोकसभा मतदारसंघ यंदा त्यांच्या हातून निसटण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे अंकुशराव टोपे हे अपवाद सोडले तर गेल्या 3 दशकात जालन्यात भाजपचं वर्चस्व आहे. शिवाय भाजपचे विद्यमान खासदार रावसाहेब दानवे गेली 5 टर्म सलग इथून निवडून येत आहेत. पण जालन्यात भाजपची एवढी ताकद असूनही यंदा रावसाहेब दानवेंचा विजय अवघड मानला जातोय. आता यात जरांगे फॅक्टर असला तरी यंदा मुस्लिम मतही फिरल्याची चर्चा आहे. वर्षानुवर्ष दानवेंना मदत करणारे अब्दुल सत्तार यंदा दानवेंच्या विरोधात गेल्याची चर्चा आहे. आता जालन्यात मतदान किती झालं, सत्तारांमुळे खरंच दानवेंच्या विरोधात मतं फिरली आहेत का, हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात जालना मतदारसंघातलं मतदान पार पडलं. गेल्या वेळच्या तुलनेत यंदा मतदानाच्या टक्क्यात वाढही झाली, पण जालन्यात वाढलेल्या मतदानाच्या टक्केवारीला मनोज जरांगेंनी उभारलेल्या आंदोलनाची किनार असल्याचं बोललं जातंय. यंदाच्या निवडणुकीत जातीय राजकारण जास्त रंगल्याचं पाहायला मिळालं, त्यामुळे प्रत्येकच समाजाची मतं यंदा निर्णायक ठरणार आहेत. पण जालन्यात मराठा समाजासोबतच मुस्लिम मतही दानवेंच्या विरोधात गेली असल्याची चर्चा आहे. यंदा जालन्यात महायुतीकडून रावसाहेब दानवे तर महाविकास आघाडीकडून kalyan kale हे लोकसभेच्या रिंगणात होते. आता 2009च्या लोकसभा निवडणुकीतही काँग्रेसचे माजी आमदार kalyan kale आणि भाजप खासदार रावसाहेब दानवे यांच्यात थेट लढत झाली होती. तेव्हा कल्याण काळेंनी रावसाहेब दानवेंना जोरदार टक्कर दिली होती. रावसाहेब दानवे हे अवघ्या 8,500 मतांनी निवडून आले होते. 2009 मध्ये काँग्रेसकडून दानवेंना कडवी झुंज देणारे काळे यंदाही रावसाहेब दानवेंच्या विरोधात लोकसभेच्या रिंगणात आहेत. रावसाहेब दानवे सध्या केंद्रात रेल्वे राज्यमंत्री आहेत. सलग 5 वेळेला ते जालना लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्यापूर्वी ते सलग 2 वेळेस जालना जिल्ह्यातल्या भोकरदन विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून निवडून आले होते. एकूणच काय तर 10 वर्ष आमदार, 25 वर्ष खासदार अशी त्यांची राजकीय कारकीर्द आहे. परिणामी त्यांचा तगडा जनसंपर्क आहे. पण एकेकाळी दानवेंना कडवी झुंज देणारे kalyan kale आणि रावसाहेब दानवे आमने सामने आलेत. त्यामुळे यंदाची निवडणूक दानवेंसाठी जड मानली जाते. त्यात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जालना जिल्ह्यातलं वातावरणही आधीच तापलेलं आहे. जरांगेंचं आंदोलन, मराठा समाजाची यंदा भाजपवर असलेली नाराजी हे चित्र आहे. त्यामुळे दानवेंच्या वाट्याला येणारी मराठा मतं यंदा विभागली गेल्याचं बोललं जातंय. त्यामुळे यंदा जालन्यात जास्त झालेलं मतदान हे दानवेंच्या विरोधात तर जाणार नाही ना, अशी चर्चा आहे. मनोज जरांगेंनी ज्या गावात आंदोलन उभारलं त्या अंतरवाली सराटी गाव हे जालन्यातच येतं. त्यामुळे जालना जिल्हा हे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचं केंद्रबिंदू ठरल्याचं पाहायला मिळालं. जालना जिल्ह्यात गेल्या वेळच्या तुलनेत 4% मतदान वाढले. गेल्या वेळी 64% मतदान झालेल्या जालन्यात यंदा 68% अधिक मतदान आहे. जालन्यात यंदा 68.30% मतदान झालं आणि या वाढलेल्या मतांच्या टक्केवारीत बरीचशी मतं यंदा दानवेंच्या विरोधात गेली असून शिंदे गटाचे आमदार अब्दुल सत्तार यांचीही यात भूमिका असल्याचं बोललं जातंय. अब्दुल सत्तार ज्या sillod विधानसभा मतदारसंघातून निवडून येत आहेत तो मतदारसंघ जालना लोकसभा मतदारसंघात येतो. शिवाय सत्तारांची सासूरवाडी ही दानवेंच्या भोकरदन मतदारसंघात तर दानवेंची सासूरवाडी ही सत्तारांच्या sillod मतदारसंघात येते.
त्यामुळे गेली वर्षानुवर्ष हे नेते एकमेकांना निवडणुकीत मदत करत आल्याचं दिसून आलं. लोकसभेच्या बदल्यात विधानसभेला मदत असंच गणित ठरल्याचं गेल्या 20 वर्षांपासून सातत्यानं दिसतंय. पण यंदाच्या निवडणुकीत सत्तारांनी दानवेंना मदत केली नसल्याचं बोललं जातंय. रावसाहेब दानवेंच्या विजयात सत्तारांच्या sillod सोयगावचं मतदान महत्वाची भूमिका बजावत आले. शिवाय या मतदारसंघातली मुस्लिम वोट बँक ही सत्तारांच्या शब्दाबाहेर नाहीये. गेल्या लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर मुस्लिम मतदारांनी भाजपला मतदान करणार नसल्याची भूमिका घेतली होती. पण केवळ सत्तारांच्या सांगण्यावरून मुस्लिम मतदारांनी नोटाचा पर्याय स्वीकारत दानवेंना अप्रत्यक्ष मदत केल्याचं चित्र पाहायला मिळालं होतं. पण यावेळी सत्तारांनी काँग्रेसमधले त्यांचे जुने सहकारी kalyan kale यांना मदत केल्याची चर्चा आहे. त्यामुळे दानवेंच्या विजयात महत्वाची भूमिका बजावणारी सिल्लोडमधली मतं यंदा त्यांच्या विरोधात गेल्याची चर्चा आहे. परिणामी दानवेंना जिंकणं यंदा अवघड जाणार का असा सवाल उपस्थित होतोय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून समाजामध्ये असलेला रोष यंदा दानवेंच्या विरोधात जाऊ शकतो. अपक्ष उमेदवार मंगेश साबळे हे मतं खातील असा अंदाज होता, पण पैठण, फुलंब्री आणि sillod या 3 तालुक्यातल्या काही भागातूनच त्यांना मतं मिळाली आहेत. पण या सगळ्या उलट महाविकास आघाडीचे उमेदवार kalyan kale यांना जालना लोकसभेच्या 6ही विधानसभा मतदारसंघातून भरपूर प्रतिसाद मिळाल्याचा दावा केला जातोय. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर रावसाहेब दानवे हे अडचणीत येऊ शकतात असा अंदाज आहे. पण आमदारकीची 10 वर्ष आणि पुढे खासदारकीच्या 25 वर्षात रावसाहेब दानवेंचा जालना मतदारसंघात तगडा जनसंपर्क पाहायला मिळतो. शिवाय गेल्या 10 वर्षात भाजपचे प्रदेशाध्यक्षपद ते पुढे केंद्रीय राज्यमंत्रीपदावर काम करताना महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातही त्यांचा परिचय वाढलाय. ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सभापतीपद असे टप्पे ओलांडत ते केंद्रात पोहोचलेत. गेल्या 3-4 वर्षात गाव पातळीवर भाजप पक्षाच्या मजबूतीसाठी त्यांनी नियोजनबद्ध प्रयत्न केलेले आहेत. केंद्रात मंत्रिपद भूषवताना त्यांनी मतदारसंघात केलेली विकास कामं त्यांच्या फायद्याची ठरू शकतात. एकूणच काय तर जालन्यातली लढत ही अटीतटीची आहे. त्यामुळे या लढतीत आता कोण बाजी मारणार हे 4 जूनला स्पष्ट होईल. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.